हाय जय श्रीराम मित्रांनो, भेटलं पुन्हा एकदा नाही ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता चाललेलं आहे ते जंगलामध्ये कंट्रोल आहे ना सहा वाजता. चला मग जाऊयात. रस्ता बघा कसा आहे. मासं बिसं आले ना शेतान,
त्यांनी पाता बिता पकडले आणि
पात बित भेटलं ना आम्हाला. त्या भुसा बिसा टाकू, बघू कुठं मासा ना लोकेशन भेटतं का आम्हाला. काटा भरला. रोड पण भारी आहे. अशा प्रकारे सावकाश जायला लागेल. चप्पल तिथेच काढलेली आहे आम्ही. अशा प्रकारे स्लो स्लो. बघा, इथे एक परा आहे. काटोचो स्थान. चप्पल काढली तिकडं आणि रस्ते पण व्हेरी व्हेरी नाईस नाईस. चिखल चिखल. अशा प्रकारे विहिरीजवळ पोचलेलो आहोत. पाणी पाणी नुसतं हिरवा हिरवा.
मी कधी तर बघला नसेल पाणी.
असं तुम्ही पाणी कधी बघलाच नसेल. चला मग जाऊयात आता तिकडं, बघूया. चिखल चिखल मेसे. अशा प्रकारे चिखला चिखलांना चाललेलो आहोत आम्ही.
रूपच नाही पाहिलं. या या पाहिजे रूपने बघ पाहिजे बघ असं दोन दिवस बघ
हम्म. मग बघूयात, इथे एक खदान आहे, बघूयात त्यांना पाणी आहे का.
पाय
मैया यावेळेला चाललं कसं रुपणी जरा.
गावात नेऊन लावायला लागेल. मौसम काय गाडी काय बंगला.
मौसम हाय नसताना हिरवा हिरवी झारा, यो हिरवा हिरवा जंगल आणि या काय आला असं रे, असं कसा चालेल
जाताना गावात लागेल वापस ना गायच्या तीन ना अंदाज तीन मारलं ना धबधबा.
ना धबधबा. यो एक इकडे आहे खपला धबधबा. गवसायत मटेरियल कुठे आहे आपला बघूयात. भात लावली कोणतरी. डुक्कर बिक्कर आणि शे इकडं अशा ची भाजी इकडं गोडाऊन.
जणांना मी विचारला चायला दोनशे रुपये सांगायला लागला.
प्रकारे कड्डूची भाजी बघा आवडी भेटलेली आम्हाला. कंटोली पण चार पाच भेटल्या, अजून गवसत्या. रोड वापस घरी जाण्याचा. कंटोली भेटल्या पाच सहा आणि भाजी भेटले. रस्ता म्हणा युनिक, काहीतरी युनिक गवता गवतातल्या वालगान गावा काय लागतं काय माहिती. इकडे मासं येतच नाही, बारकाला बारकाला येतं नावस.
एक कोण कोणते गालपडी ग गालपडी चप्पल माझी इकडे तुझ्यावाले गेलं असतं तुझ्या
तर जाता घरी. तर खजाने खनत बिनत लावले.
कुठं माहिती आहे का? जागा साफ केली ही बाई गोडी ना. ए ना ना चलते इथल्या इकडून चालले. बघ कसं खाल्ले चिंबोरे.
चुंबुरे भात खाल्ले.
ये गिना कना
ही डोंगरी आमच्या साईडचं काही परिसर डोंगरी ते हिर आहे. हिरीन पाणी फुल भरले. धागा घरचा प्रवास. मासं बघायला नाही गेलो. तिकडे कुठे जागा आहे? तिकडे कुठे असेल जागा. काडूची भाजी आणि वेव क्लिअर. आणि दोन तीन आण वाटतं. खांदा गौरी एरीन आता दगड बे कुंभाव कसा पाणीच पाणी वर. वा अख्खी.
जय श्रीराम.